मुंबईत चाळीत राहून आयुष्यभर घराचं स्वप्न पाहणाऱ्या दोन मजूर कष्टकऱ्यांची 12 वर्षापासून सुरू असलेली संघर्ष कथा आता चर्चेत आली. जोगेश्वरी आणि अंधेरी परिसरातील दोन मजुरांनी डोंबिवलीत स्वस्त घर घेऊ या विचाराने घर खरेदीचा निर्णय घेतला, पण या निर्णयाने त्यांचं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. 12 वर्षांपूर्वी डोंबिवली पूर्वेतील सागर्ली भागात अनंततारा गृहसंकुल नावाने सुरू असलेल्या प्रकल्पात या दोघांनी एकूण 10,50,000 रुपयांची रक्कम ऑनलाईन भरली. मात्र आजतागायत घराचा ताबा मिळालाच नाही. या प्रकरणी भैरवनाथ सुभाष आखाडे आणि अनिल भानुदास निकम यांनी विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. भैरवनाथ आखाडे हे जोगेश्वर येथील बांद्रेकरवाडीत राहून रंगारी म्हणून काम करतात, तर अनिल निकम हे अंधेरी साकीनाका परिसरातील चांदिवली म्हाडा कॉलनीत राहतात. दोघांनी मिळून सागर्ली येथे घर घेण्यासाठी पैसे दिले, पण घराचे स्वप्न फसवणुकीत हरवले. फसवणुकीचा आरोप संतोष भोईर, दिलीप जोशी आणि नरेंद्र वर्मा या तीन जणांवर करण्यात आलाय. हे तिघेही डोंबिवलीतील विविध भागात राहतात आणि श्रीनाथ एंटरप्राइजेस या नावाने बांधकाम व्यवसाय करतात. नोव्हेंबर 2014 ते डिसेंबर 2015 या कालावधीत ही फसवणूक झाल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार या तिघांनी अनंततारा नावाच्या गृहप्रकल्पाचा आराखडा दाखवून घर विक्रीचे आमिष दाखवले. नोंदणीसाठी 7,50,000 रुपये भैरवनाथ आखाडेकडून आणि 3 लाख रुपये अनिल निकम यांच्याकडून घेतले. परंतु प्रत्यक्षात सागर्ली येथे कोणती इमारत उभारली गेली नाही. पैसे घेतल्यावर हे तिघे संपर्कातून गायब झाले. या प्रकरणाचा तपास विष्णुनगर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक देवरे करत आहेत. फसवणुकीच्या वाढत्या घटनांमुळे डोंबिवली परिसरातील नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. फसवणूक झालेल्या नागरिकांनी शासनाकडे याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी केली. The police news bureau, Dombivli.